CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात सामूहिक नमाज पठणानंतर रमजान ईदची सांगता. शहरात बंधुभाव व एकात्मता राहण्यासाठी सामूहिक नमाज पठण. शहरात पारंपरिक पद्धतीने मुस्लिम धर्मातील सर्वात पवित्र रमजान ईदची ईदगाह मैदानावर आणि शहरातील विविध ठिकाणच्या मस्जिदमध्ये मुस्लिम बांधवांचे पवित्र रमजान ईदचा सण सामूहिक नमाज पठणानंतर मोठ्या उत्साहात वातावरणात साजरा करण्यात आला. देशात बंधुभाव व शांतता नांदावी याकरिता सामूहिक नमाज पठणानंतर प्रार्थना करण्यात आली. इस्लाम धर्मातील पाच मूळ तत्वांपैकी एक म्हणून रमजान महिना ओळखला जातो. प्रत्येक मुस्लिम धर्मातील समाज बांधवास ही पाच मूळ तत्वे पाळावीच लागतात असा अल्लाहने दिलेला आदेश आहे असं म्हटलं जातं. दरम्यान रमजानच्या पवित्र महिन्यात रोजा करणे हा प्रार्थना करण्याचा व अल्लाहजवळ जाण्यासाठीचा एक मार्ग असल्याची मुस्लिम बांधव मानतात आणि स्वयंशिस्त उत्तम राहण्यासाठी रोजा करणं चांगलं असं म्हटलं जातं. चोपडा शहरात काल 30 मार्च रविवार रोजी चंद्रदर्शनानंतर ईदच्या विविध खरेदीसाठी मुस्लिम बांधवांनी प्रमुख बाजारात एकच गर्दी केली होती. 31 मार्च चोपडा सोमवार चोपडा शहरातील प्रमुख ईदगाह मैदानावर हजारो मुस्लिम समाज बांधवांनी नववस्त्र परिधान करून ईदगाह ट्रस्टचे सदस्य मौलाना धर्मगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली व शहरातील विविध मस्जिदींमध्ये इमाम यांच्या मार्गदर्शनाखाली सामूहिक नमाज पठण करण्यात आले व रमजानच्या पवित्र महिन्याचा रोजा उपवासाची सांगता झाली. मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पेंडाल टाकून देण्यासाठी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती व आमदार चंद्रकांत सोनवणे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष संदीप भैया पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुनील पाटील, प्रवीण गुजराती, चिरागदादा, अशफाक शेख, जमील कुरेशी, मुख्तारभाई सरदार, भूपेंद्रभाई गुजराती, चंद्रहासभाई गुजराती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांनी उपस्थित राहून ईदच्या शुभेच्छा दिल्या व चोपडा नगर परिषद स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंके, VK Patil यांच्यासह सफाई कर्मचारी संपूर्ण ईदगाह मैदानावरील स्वच्छता केली व चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी बंदोबस्त ठेवण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
बीच में आ जाओ, बीच में।
आज ईद सईद के इस मौके पर अल्लाह ताला का खुसूसी एहसान है कि उसने हमें यह सआदत दिया कि आज हमने पुरसुकून और बेहतरीन तरीके से ईद की नमाज़ अदा की। आज 31 तारीख को अल्लाह ताला ने इस गर्मी के मौसम में जिस तरह नमाज के वक्त अब्र करके नमाजियों के लिए ठंडक अता की, ठीक अल्लाह से ये उम्मीद है कि हमारे मुल्क में और पूरी दुनिया के अंदर अमन शांति की इसी तरीके से ठंडक अता करे। आज इस पुरसईद ईद के मौके पर मैं ईदगाह ट्रस्ट की जानिब से उन तमाम लोगों का शुक्रिया अदा करना चाहूँगा जिन्होंने दामे दरमे कदमे सुखने ईद के इस मौके पर ईदगाह में हमें मदद की, जिसके अंदर पुलिस प्रशासन, प्रशासकीय प्रशासन, म्युनिसिपालिटी, हमारे पत्रकार दोस्त, उसके अलावा यहाँ लगाने वाले छोटे मोटे जो दुकानदार है, ये तमाम लोग, साफ सफाई कर्मचारी, माइक सिस्टम वाले, ईदगाह को कलर देने वाले, जिन लोगों ने भी जिस तरीके से ईदगाह के अंदर अपनी खिदमत अंजाम दिए, उन तमाम लोगों का मैं ईदगाह की जानिब से, ईदगाह ट्रस्ट की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ। ईद मुबारक।